नमस्कार, मी डॉक्टर सतीश घाडगे पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारमंचावरून साहित्य सौंदर्याच्या प्रवासात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, देशामध्ये लोकशाही आणि लोकशाहीतील सत्ताधारी पक्ष, जनता, विरोधी पक्ष आणि मीडिया, स्वायत्त मंडळे या सर्वांच्या कर्म आणि कर्तृत्वावर लोकशाहीचा एकूण गाडा चालतो. मात्र हा सर्व लोकशाहीचा चालणारा गाडा वर्तमानातील बिघडताना दिसतो आणि म्हणून गरीब जनतेचं, लोकांचं हित साधलं जाईल का नाही याची खात्री नाही. या देशाचं सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये नेहमीच महाराष्ट्रानं नेतृत्व केलेलं आहे आणि ते मग प्राचीन काळात कृष्णदेवराय या देवांच्या काळापासून असेल की भक्त चळवळीनं ज्ञानेश्वरांपासून असेल की या सर्व महाराष्ट्रानं देशाचं सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये नेतृत्व केलं आणि देशाला दिशा देण्याचं काम केलं. मात्र त्याच देशाची दिशा बिघडवण्याचं काम आज आपल्याला महाराष्ट्र करताना दिसतो आहे. आणि म्हणून या पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारमंचावरून खरं तर या सर्व गोष्टीचं चिंतन होणं गरजेचं आहे. या अनुषंगानं आपल्या लक्षात येत असेल की भक्त चळवळीचा महाराष्ट्र, छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, स्वातंत्र्य चळवळीतील आगरकर टिळकांचा महाराष्ट्र आणि अटकेपार राज्य नेऊन ठेवणारा हिंदवी स्वराज्यांचा महाराष्ट्र, अनेक परकीय आक्रमणांना महाराष्ट्रात पाणी पाजलेला महाराष्ट्र आज मात्र देशाचं नेतृत्व महाराष्ट्रातूनच लोकशाहीचं नेतृत्व हरपण्याची चिंता सर्व जनतेला आणि लोकांना वाटत आहे. ही सर्व गोष्ट मात्र लोकशाहीसाठी आणि गरीब जनतेसाठी निश्चित चांगली नाही, कारण ज्या कारणाने आपण <clears throat> परकीय सत्ता उलटून टाकली आणि लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या हितासाठी स्वातंत्र्य चळवळ चालवली आणि राज्य मिळवलं, आपल्या लोकांचं राज्य निर्माण केलं, मात्र या सर्व गोष्टी आज फलद्रूप होताना दिसत आहेत. डॉक्टर आंबेडकरांचंही ते भाषण 26 नोव्हेंबर 1949चं की देशानं लोकशाही स्वीकारली, निर्वाचित लोकशाही स्वीकारली, प्रशासन व्यवस्था स्वीकारली, मात्र या ठिकाणी ही लोकशाही निर्वाचित प्रशासन व्यवस्था मात्र कार्ल मार्क्स यांनी विचार व्यक्त केल्याप्रमाणे दास कॅपिटलमध्ये या ग्रंथातून त्याच मार्गावर चालताना दिसत आहे. कारण लोकशाही निर्वाचित व्यवस्था ही लोकांना परवडणारी नसते, कारण ही व्यवस्था जरी लोकांनी निर्वाचित केली असतील तरी एका पक्षाच्या हातात असते, एका पक्षाच्या नेतृत्व माणसाच्या विचाराच्या हातात असते. आणि म्हणून तो पक्षाचा विचार म्हणजेच त्या माणसाचा विचार आणि माणसाचा विचार म्हणजेच देशाचा विचार होतो आणि त्या सामान्य माणसाचा विचार लोप पावतो, सामान्य माणसाचं कल्याण लोप पावतं. त्या अनुषंगानं या सर्व गोष्टीची अनुभूती आज वर्तमानात दिसत आहे. आणि या सर्व गोष्टी ज्या महाराष्ट्रातून देशाचं नेतृत्व करण्याचं काम केलं त्याच महाराष्ट्रामध्ये आज मात्र फार विकृत गोष्टी घडताना दिसत आहेत. राजकीय पक्षात असेल, चळवळीत असेल, हे सर्व माणसं एकमेकावर चिखलफेक करण्याचं, एकमेकाला बदनाम करण्याचं, व्यवस्थेला बदनाम करण्याचं, पक्षांना बदनाम करण्याचं काम करत आहेत. आणि म्हणून हे लोकशाहीचं बद्दल चिंता सर्वांना वाटत आहे आणि निश्चित ते विचारवंतांना वाटतही असेल. ही गोष्ट भविष्यामध्ये लोकशाहीसाठी निश्चित चांगली नाही आणि म्हणून त्या अनुषंगानं या लोकशाहीला चिंतन करायला लावणारे सर्व पक्षांना, विरोधी पक्षांना, मीडियाला, न्यायमंडळाला, स्वायत्त मंडळाला, प्रशासन व्यवस्थेनं चिंतन करावं. चिंतन केलं तरच ही लोकशाही टिकेल, अन्यथा सामान्य माणसाचं कल्याण होणार नाही आणि लोकशाही फार काळ टिकणार नाही. या अनुषंगानं आत्मचिंतन करायला लावणारी कविता मी आपल्यासमोर ठेवत आहे. पुरोगामी महाराष्ट्रात विकृतवादी विचारांनी भुरळ घालून देशात, विकृतवादी विचारांनी भुरळ घालून देशात आणि राज्याराज्यात आणली सत्ता. विकृतवादी विचारांनी भुरळ घालून देशात आणि राज्याराज्यात आणली सत्ता. सर्व चोर सत्तेसाठी आली एकत्र, चौकीदाराची माणुसकी झाली बेपत्ता. प्रधान सेवक चौकीदाराची माणुसकीच झाली बेपत्ता, माणुसकीच झाली बेपत्ता. साले सारे विष घेऊन मरतील आता, साले सारे विष घेऊन मरतील आता. काँग्रेसचाच भाजपने गिरवला बघा कित्ता, काँग्रेसचाच भाजपने गिरवला बघा कित्ता. किती हुशारी किती लबाडी, किती हुशारी किती लबाडी, नैतिकता झाली बेपत्ता. किती हुशारी किती लबाडी, नैतिकता झाली बेपत्ता. चहा कप कॅटलीनंच आणली चोरांची सत्ता, चहा कप कॅटलीनंच आणली चोरांची सत्ता. काँग्रेस गेली आणि भाजप आली, काँग्रेस गेली आणि भाजप आली. डाकू चोरांचे मुखवटे फक्त बदलून आली, डाकू चोरांचे मुखवटे फक्त बदलून आली. कुठलं देशप्रेम, कुठलं देशप्रेम, कुठली देशभक्ती, कुठलं देशप्रेम, कुठली देशभक्ती. पुढाऱ्याच्या मनात मात्र सत्तेविषयी भक्ती, पुढाऱ्यांच्या मनात मात्र सत्तेविषयी भक्ती, पुढाऱ्यांच्या मनात मात्र सत्तेविषयी भक्ती.
सर्वच काँग्रेस आज भाजपच्या चोरांना विकली. सर्वच काँग्रेस आज भाजपच्या चोरांना विकली. खरी भाजप काँग्रेस कोणती? सर्वच पुढारी नकली. खरी काँग्रेस भाजप कोणती? सर्वच पुढारी नकली. शेतकरी फासावर गेला, शेतकरी फासावर गेला, सत्तेतील पक्षाला नाही चिंता. शेतकरी फासावर गेला, सत्तेतील पक्षाला नाही चिंता. चोरलेल्या मताचा मात्र जनतेला उलगडत नाही गुंता. चोरलेल्या मताचा मात्र जनतेला उलगडत नाही गुंता. राजकीय पक्ष निवडणूक आयोग, राजकीय पक्ष निवडणूक आयोग यांनी गमावली विश्वासार्हता. राजकीय पक्ष निवडणूक आयोग यांनी गमावली विश्वासार्हता. चोरलेल्या मताचा मात्र विरोधी पक्षांना सापडत नाही पत्ता. चोरलेल्या मताचा मात्र विरोधी पक्षांना सापडत नाही पत्ता. विरोधी पक्षांना सापडत नाही पत्ता. ईडी सीबीआयची देशभर चालते सत्ता. ईडी सीबीआयची देशभर चालते सत्ता. मोदी शहाच्याच नजरेनं मिळतो चोरांचा पत्ता. मोदी शहाच्याच नजरेनं मिळतो चोरांचा पत्ता. पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्रात दबणार नाही सामान्यांचा गळा. पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारात दबणार नाही सामान्यांचा गळा. सामान्य माणसाच्या नेतृत्वातच फुलणार लोकचळवळीचा मळा. सामान्य माणसाच्या नेतृत्वातच फुलणार लोकचळवळीचा मळा. फुलणार लोकचळवळीचा मळा. बघता बघता हेही दिवस जातील. बघता बघता हेही दिवस जातील, हिटलर विचारांची राहणार नाही सत्ता. बघता बघता हेही दिवस जातील, हिटलर विचारांची राहणार नाही सत्ता. विकृतीचं फळ मात्र भोगते आहे गरीब जनता. विकृतीचं फळ मात्र भोगते आहे गरीब जनता. विकृतीचं फळ मात्र भोगते आहे गरीब जनता, गरीब जनता. मित्रांनो, लोकशाही आणि लोकशाही ज्या अपेक्षेनं आम्ही इथं स्थापित केली, ही व्यवस्था आणली, ते सामान्य माणसाचं कल्याण व्हावं, लोकांनी लोकांचं राज्य स्थापन करून लोककल्याणासाठी चालवावं. मात्र वर्तमानामध्ये या सर्व गोष्टींना, या विचारांना छेद जाताना दिसतो आहे आणि या सर्व गोष्टीची चळवळ आपल्याला चालू झालेली दिसते आहे. त्या लोकशाहीच्या विचाराला, सामान्य कल्याणच्या विचाराला छेद देणारी अनेक राजकीय पक्षांमधून हा विचार पुढे येताना दिसतो आहे. म्हणून त्याबद्दल राजकीय पक्षांतील माणसांनी, सत्तेतील माणसांनी, विरोधी बाकावरील माणसांनी, मीडियानी, स्वायत्त न्यायमंडळांनी आणि विशेष करून जनतेने, सामान्य माणसाने याबद्दल विचार केला पाहिजे, तरच ही लोकशाही टिकेल, अन्यथा ही लोकशाही टिकणार नाही आणि देशाच्या लोकशाहीचं भविष्य मात्र हे धूसर होताना दिसत आहे, याची मात्र चिंता वाटते. याविषयी एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.